नमस्कार मित्रांनो, khandesh tv nine चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख एकोणीस मार्च, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा गाय बाजार दाखवतोय. तर इथं मित्रांनो जास्त करून तुम्हाला बजेट रेंजच्या जास्त गाय पाहायला भेटतील. तीस हजार, पस्तीस हजार, चाळीस हजार अशा रेंजच्या जास्त गाय पाहायला भेटतील. तर हा बाजार दर मंगळवारी बाजार होतो मित्रांनो. सध्या उन्हामुळे बाजार, म्हशींचा बाजार असो, बैल बाजार असो किंवा गाय बाजार लवकर आटपतोय मित्रांनो. तर तुम्हाला गाई घ्यायच्या असतील तर सकाळ सकाळमध्ये नऊ दहा वाजेपर्यंत या. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
ते मग काय मग साधा बच्चा कबूतरचा बच्चा साधा
तर मित्रांनो क्वालिटी बघू शकता तुम्ही, एक नंबरची क्वालिटीची गाय.
नऊ दहा लिटर दूध एका टाइमला, नऊ दहा लिटर
एका टायमाला नऊ दहा लिटर आहे. तर मित्रांनो एका टायमाला नऊ दहा लिटरची गाय आहे, फक्त साधा.
साधा ते फक्त साधा.
ती क्वालिटी वगैरे बघू शकता.
दहा दिवस बाकी अजून.
वरचे दिवस बाकी आहे. तर मित्रांनो एका टायमाला आठ नऊ लिटर दूध देणारी गाय आहे. गायची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. किती किंमत आहे याची?
किंमत पंच्याहत्तर हजार रुपये सांगायची,
सांगायला पंच्याहत्तर हजार रुपये का?
कमी अधिक होऊन जाणार.
दुसऱ्यामध्ये आहे का आता?
दुसऱ्यांदा सहा दात,
आता फक्त साधा ते दुसऱ्यांदा आहे मित्रांनो. पंच्याहत्तर हजार रुपये सांगायला किंमत आहे.
दहा दहा दिवस बाकी फक्त.
दहा दिवस बाकी का? किती आणले तुम्ही काय आज?
मी पाच आणल्या होत्या, दोन बाजारमध्ये आणल्या, तीन घरी विकल्या.
हो असं आहे का? या पण आपली आहे का?
हो, ही पण आपलीच आहे. हिचे बी दहा बारा दिवस बाकी.
हिचे पण दहा बारा दिवस बाकी का?
हा, याचे बासष्ट हजार सांगायचे.
याची किती सांगायला किंमत? बासष्ट सांगायला आहे का?
हो, गाभण आहे.
गाभण आहे का ही? ही पण गाभण आहे का?
ही पण चौदा पंधरा लिटर दूध काढेल एका टाइम, दोघं टाइमचं.
हे पण चौ दोघं टायमाचा चौदा पंधरा लिटर दूध देईल.
माल आहे, दोघं काही मोठा आहे, नवा माल आहे, दहा वर्षाचा गाडा.
हो हो दहा वर्षाचा दडा आहे का? हो, आपला नंबर सांगा.
नाव रोशन मोहिते, नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट एक्क्याऐंशी अठ्ठेचाळीस त्र्याहत्तर. गाव टिकी.
गाव की. तर मित्रांनो धुळ्यापासून पाच दहा किलोमीटर अंतरावरती आहे. गायींची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही.